हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती, तुम्हा सर्वांचे परत माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, माझी तब्येत थोडी खराब आहे म्हणून व्हॉइसओव्हरला थोडंसं आवाज थोडा गंगंग येतोय, तो थोडं समजून घ्या. तर मी आज बनवत आहे लाडू. तर मी 2 किलो डाळीचे लाडू बनवत आहे. तर तुम्ही त्याचं मी प्रमाण सांगते. मी अगोदर व्यवस्थित ते पीठ चाळून घेतलं, गिरणीमधून मी दळून आणले हे पीठ. आणि काही जण ना रेडीमेड पिठाचे पण करतात आणि हे मी दामटीचे लाडू करणार आहे. तर आमच्या गावाकडे हे दामटीचेच लाडू बनवतात. हे पहा, पीठ थोड्या वेळ भिजून द्यायचं, घट्ट पीठ मळून घ्यायचं, जास्त जाड म्हणजे पातळ मळायचं नाही, मग आपल्याला ह्या पुऱ्या लाटता येणार नाहीत. आणि जरी जास्त थोडंसं चिकटत असेल तर त्याला थोडंसं तेल लावून घ्या. आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा पुऱ्या मीडियम साईजच्या लाटून घ्यायच्या. आणि नंतर मी एकदा वन टाईम सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आणि मग नंतर तेल गरम करायला ठेवलं. तोपर्यंत म्हटलं तेल गरम होईल. कधी कधी ना लगेचच्या लगेच ताट तळायला घेतलं ना तर चिरटतात, पण थोडंसं ठेवायचं. आणि तेल तापायला ठेवलं आहे, तापलं आहे का नाही, जास्त कडक होऊ नाही द्यायचं. वरतून लाल होतात आणि आतमध्ये कच्चं पीठ तसंच राहतं. म्हणून तळताना काळजी घ्यायची. कुठलाही पदार्थ करताना थोडीशी आपण तळण्याची थोडीशी मेहनत घ्यायची. तर हे पहा, मीडियम गॅसवर कढईला थोडंसं इग्नोर करा, माझी खूप दिवसाची जुनी कढई आहे. मी ही कढई तळण्यासाठी वापरते फक्त, कधी कधी भाजीला पण वापरते. आणि म्हटलं दुसरी कढई माझ्याकडं आहेत 2-4 कढया, पण मी तळण्यासाठी ही वापरते. आणि मग नंतर ते सर्व मी एक एक करून पुऱ्या सगळ्या तळून घेतल्या. हे पहा, अशा टमटम फुगल्या होत्या पुऱ्या. आणि आता मी पाक करते. तर आहे ना 4 वाट्या, म्हणजे हे मिक्सरचं भांडं 1 किलोचं आहे. 1 किलो म्हणजे 2 किलो माझी डाळ होती ना, तर 2 किलोला मी 2च किलो साखर टाकून घेतली मोजून. म्हणजे ही पावडर थोडीशी जास्त, म्हणजे 4 मिक्सरचे भांडे, 1 किलोचं भांडे हे 4 भरले होते, तर मग मी भांड्याच्या याने 2 घेतले. हे पहा, मोजून मापून मी सांगते. कधी कधी मी म्हणजे आता मला अंदाज आलेला आहे ना, तर मी बनवत असते. आणि त्याला एक तांब्या म्हणजे अर्धा लिटर जेवढी साखर बुडल ना एवढं आपण पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे कसं जास्त वेळ पण साखर विगरायला आणि पाणी आटायला मग वेळ लागतो ना, आपलाच गॅस व्हायला जातो. म्हणून मग मी त्याला एकच म्हणजे अर्धा लिटर पाणी टाकून घेतलं.
आणि साखरची ही वरती मळी असते ना मळई, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं. दुधामुळे ना तो फेस आहे ना काळा, तो वरती येतो. आणि चाचणी मीडियम गॅसवर सारखे हलवत राहायची, म्हणजे त्याची साखर तयार होणार नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की लाडू बनवून पहा. आणि साखरेला गोल पाक येऊन द्यायचा, म्हणजे गोल गोळी होईपर्यंत पाक तयार होतो, पातळ होऊन नाही द्यायचा. म्हणजे पातळ जर पाक झाला तर आतमधून लाडू कच्चे राहतात. कच्चे म्हणजे आतमधून लाडू आहे ना, थोडे दिवस ठेवले 8 दिवस तर लगेच त्याला बुरशी येते. आणि हे मी बनवले ना ह्या मापाने लाडू, तर हे खूप दिवस राहतात. मग नंतर थोडा एक ते अर्धा तास मी त्याच्यामध्ये ठेवून दिलं तसंच पीठ, म्हणजे पाक मुरायला पिठामध्ये, आणि छानपैकी लाडू ओळून घेतले. पाकामध्ये मी विलायची पावडर आणि बदाम, थोडेसे बदाम चेचून टाकलेले आहेत आणि थोडेसे मनुके बेदाणे. तर हे पहा आपले असे लाडू बनवून तयार झाले. खूप छान लाडू झालेले आहेत. हे पहा एवढे लाडू झाले, एक मोठी परातभर लाडू झाले, म्हणजे 4 किलोचे लाडू झाले ना हे. तर तुम्ही पण या पद्धतीने लाडू नक्की करून पहा मैत्रिणींनो. पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर खूप खूप मनापासून तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही तुमचं झालं का फराळ? पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.